नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडच्या परळी तालुक्यातील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर झालेल्या खुनाचा प्रयत्न आणि लाखोंची लूट या प्रसंगी पोलिसांनी लगेचच कारवाई करत Walmik karad आणि समर्थक रघुनाथ फड गँगवर थेट मोकोका लावला होता. यात सात जण आरोपी ठरले होते, पण आता या खटल्याला मोठं वळण मिळालंय. अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील पाच आरोपींवर चक्क मोकोका रद्द केलाय. एवढा मोठा निर्णय का आणि कसा घेतला हा मात्र मोठा प्रश्न आहे. म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात सहदेव सातभाईवर हल्ल्याची घटना घडली. लोखंडी रोड, फरशी, काडी याचा वापर करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आलं आणि त्यांच्या खिशातील दोन लाख सत्तर हजार रुपये देखील जबरदस्तीने हिसकावले गेले. पोलीस तपासात या हल्ल्याचे नाते फड गँगशी उघड झाले, ज्याचे प्रमुख होते रघुनाथ फड, धनराज उर्फ राजाभाऊ फड. या टोळीमध्ये Walmik karadचा विश्वासू सहकारी गीते आणि पुढचे चार सदस्य म्हणजे जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांना आरोपी करण्यात आलं. या आरोपानंतर पोलिसांनी या सात आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोकोका अंतर्गत कारवाई केली. याचा वापर संघटित गुन्हेगारीवर केला जातो. मोकोका लागू असताना आरोपींना नियमित गुन्हेगारी कारवाईपेक्षा अधिक कठोर शिक्षा लागू शकते. पण त्याआधीच अप्पर पोलीस संचाल महासंचालकांच्या आदेशानुसार या प्रकरणातील पाच आरोपींवर मोकोका रद्द करण्यात आला. ही पाच मोकोकाद्वारे पाठिंबा असलेल्या आरोपींमध्ये गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांचा समावेश आहे. तर रघुनाथ फड आणि धनराज फड यांच्यावर मोकोका काय कायम राहील का आणि त्यांचा गुन्हेगारी इतिहास अधिक गंभीर आणि संघटित आहे का, हा निर्णय स्थानिक नागरिकांमध्ये अनेक प्रश्न आणि भीती निर्माण करत आहेत. गीतेसारखे आरोपी अद्यापही फरार असताना त्यांच्यावरचा कठोर कायदा रद्द करणे योग्य आहे का? लोकांना वाटतं की हा नियम न्यायप्रणालीवर नकारात्मक परिणाम करू शकतो.